गरिबाला का म्हणले घर देऊ, हे योजनेत बसू ते योजनेत देऊ.
काय बोलायचं साहेबा, साहेब म्हणे की रोडावरची घरं तोडू, सगळे घरं तोडले आमचे. आम्ही घरचे
बावीस बावीस वर्ष झालेले घरपट्टी नळ टॅक्स हे लिहून देतो म्हणे, लिखी देतो.
आम्हाला वीस बावीस बावीस वर्ष झाले. हे साहेबांनी आमच्या सगळे गद्दारी केली. हा, आम्ही नुसते रोडावरचे घरं मोडू म्हणे आणि घरमध्ये घुसून गेले सगळे रोडात सगळे घराचा सत्यानाश करून राहिले.
दुकानं मोडू म्हणले आणि आतमध्ये येऊन सगळे जे आहे का दुकानं मोडू म्हणलेत आणि आतमध्ये येऊन काय केलं, सगळे घरं तोडून टाकलेत.
एवढं माल मुद्दा आम्ही कुठून आणायचा, कुठून आणायचा
सामान काढायचा पण वेळ दिला नाही. अ तुम्हाला हे योजनेत बसू ते योजनेत बसू असं चुता मारलं आणि आतमध्ये घुसून पूर्ण घरं नुकसान करून टाकली.
सामान काढायचा वेळ नाही त्याला. हा, हे हे कोणता साहेब आहे, कोणता संत्री मंत्री आहे, तो म्हणे की रोडावरचे दुकानं तोडू आणि आता सगळ्या गरीब लोकांचे घर उद्ध्वस्त केले.
आता या पसारा कुठे टाकायचा त्यांना विचारतोय, आयतुले साहेब तुमचा घरचा पत्ता दो, सामान मी तिथे टाकतो.
आणि पोलीस म्हणतो नुसता नुसता गरीब लोकांना मारू राहिले. पोलीस लोकांनी गरीब गरीब लोकांना मारू राहिले. हा, लहान लेकरं घेऊन कुठे जायचे? माझी भाशी बा डिलिव्हरी झालेली पंधरा दिवसाची, ही माझी नात आहे. माझी लेकरू आजारी पडाले, माझा नवरा ग- पंधरा दिवस झाले आणि नवरा मरून गेला. माझ्या लेकराला घेऊन मी कुठे जाऊ, कुठे राहू पसारा घेऊन? मी इथं तुम्ही जमीन दोष बी केलं तरी मी इकडेच घर बांधणार आहे आणि इकडेच राहणार आहे. बस.
घरं तोडण्यात आलेले आहे, काय प्रतिक्रिया यावर आपली?
काय प्रतिक्रिया देऊ भाऊ, मा शब्द नाही माझ्याकडे बोलायला. आता आम्ही तर रीतसर लढाई करत होतो, भलत्यांनीच दगडफेक केली आणि यांनी त्याचा गैरफायदा घेतला. हां, आता आमचे घरं असताना आम्ही दगडफेक करणार का? हां, आता माझ्या वडिलाच्या डोक्यात चार टाके पडले दादा. डोक्यात मारायचं साठ पंच साठ पासष्ट वर्षाचा वयस्कर माणूस आहे, त्याच्या डोक्यात टाके पडले. आमच्याकडे शब्द नाही दादा. आता आमचं एवढंच म्हणणं आहे, आहे तेवढं आम्हाला घेऊन द्या. आम्ही सगळे प्रेमानं मागवतो, भलत्यांनी दगडफेक केलेली इथं. आम्ही सगळे खाली बसून आंदोलन करत होतो.
काय हे प्लॉटिंग तुम्ही घेतली होती विकत का अतिक्रमण केलेलं आहे?
प्लॉटिंग आम्ही दोन हजार नाही, हे आम्ही प्लॉटिंग विकत घेतलेली बाउंडवर, नोटरी नोटरीची प्लॉटिंग आहे ती विकत घेतलेली आहे, वडिलांनी घेतली होती आमच्या.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही अतिक्रमण केलेलं आहे.
काय नाव आपलं?
पवन जाधव.
लाईट बिल बी आहे आणि दोन हजार एक पासून आम्ही इथं राहतोय. आम्हाला काय बोललं नाही, काय नाही. एक दोन वेळेस आलं फक्त, रोड जाणार आहे, रोड जाणार आहे म्हणले आणि डायरेक्ट जे सी बी घेऊन ते डायरेक्ट पसारा ते सगळं आतमध्ये सगळं तोडून टाकलं आम्ही.
काही मोबदला वगैरे काही देण्यात आलेला आहे का?
आता त्याच्या त्याच्या तो दिले नाही का नाही, काय पैसे दिले नाही, नाही त्याची जागा दिली नाही, काय नाही. आम्ही एक इतकं सांगत होतो फक्त का बा आम्हाला एक तर जागा द्या, नाहीतर काहीतरी याच्या बदल्यात द्या, कारण की हे रोड इथं आहे बी नाही आमच्याकडे. याचे डॉक्युमेंट ते सगळे इथून फक्त वीस फुटाचा रोड आहे, याच्या लेवाट ते सगळे आमच्याकडे. पण आता हे रोड ऐंशी फुटाचा केला आणि माझी दुकान जे गेली ते माझी दुकान ते कमीत कमी रोडपासून शंभर फीट दूर आहे. ते माझी दुकानचे इकडंच ते ऐंशी फुटाचा रोड होतो, पण ते शंभर फूटपर्यंत ते तोडून टाकली ती.
काय नाव आपलं?
आपला शेख रईस शेख रहीम.
आज या ठिकाणी महानगरपालिकेतर्फे पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने झेंडा चौक ते विश्रांती चौक या मेजर शहरातले चोवीस मीटरच्या डी पी रोडच्या जागेमध्ये जी अनधिकृत बांधकामे झाली होती ती निष्कासित करण्याची कारवाई चालू आहे. या संदर्भाने लोक लोकांना यापूर्वी पण नोटीस देण्यात आलेल्या होत्या आणि या कारवाईच्या अनुषंगाने आम्ही पण नोटीस त्यांना दिलेल्या होत्या. त्यांना बहात्तर तासाची मुदत दिली होती स त्यांचे जे स्ट्रक्चर्स होते ते हटवण्याचे, आणि ती मुदत संपल्यानंतर त्यांनी स्वतःहून स्ट्रक्चर हटवले नसल्यामुळे आम्ही येऊन कारवाई या ठिकाणी आज केलेली आहे.
पण अ, काही जे अ, व- घर आहेत त्याच्यावरती मीटर पण पाहायला मिळाले.
दगडफेक झाली.
मग अनधिकृत अ, जागेवरती मीटर कसे काय द- दिले जातात?
नळ कनेक्शन सुद्धा दिसत आहेत काही ठिकाणी.
त्या संदर्भाने मीटर कसे दिले या संदर्भाने मी कमेंट करू शकत नाही, कारण मला माझ्या याच्यात तो येत नाही. तो एम एस ई बीचा प्रश्न आहे, त्यांना तुम्ही तो विचारावा की ते मीटर कसे दिले जातात म्हणून.
हां.
नळ नळ दिसत आहेत.
परंतु नळ नळ किंवा पाण्याची सुविधा ही जी आहे ती मूलभूत सुविधा म्हणून सगळ्याच भागामध्ये दिली जाते, त्या अनुषंगाने नळ दिले गेले असतील.
अ, सकाळी दगड
टॅक्स पण लावला आहे काही घरांना, असं त्यांचं म्हणणं होतं की.
टॅक्स लावल्याने कोणतीही प्रॉपर्टी जी आहे ती लिगलाइज होत नाही. शहरातल्या सगळ्याच टॅक्स प्रॉपर्टीजना टॅक्स लावणं अपेक्षित असतं, मग त्या लिगल असू द्यात किंवा इलिगल असू द्यात, सर्वच प्रॉपर्टीना टॅक्स लावला जातो, परंतु टॅक्स लावल्यामुळे कोणती प्रॉपर्टी लिगलाइज होत नाही.
बरं, सकाळी महापालिका कर्मचारी आणि लोकांमध्ये काय संवाद झाला? पर्यावसन दगडफेकीत झाला.
सकाळी ज्यावेळेस कारवाईसाठी आम्ही आलो त्यावेळेस लोकांचा मॉब जो होता तिथं आम्ही ॲड्रेस केला लोकांच्या मॉबला. त्यांना सांगितलं की त्यांचे जे काय शंका वगैरे होत्या त्या आम्ही प दूर करण्याचा प्रयत्न केला. त्यांना आम्ही सांगितलं की त्यांना जे आहे की ह्या ठिकाणी जे घरं बाधित झाले त्यांना शासनाच्या प्रधानमंत्री आवास योजना किंवा रमाई घरकुल योजना किंवा ज्या ह्याच्यात ते पात्र ठरतील अशा घरकुल योजनेतून त्यांना घरकुल देण्यासाठी आमचा प्रयत्न राहील, हेच आम्ही त्यांना सांगत होतो. मात्र त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात विरोध झाला आणि नंतर दगडफेक झाली. त्या त्या दगडफेकीला मग पोलिसांनी दगडफेक करणाऱ्या व्यक्तींना मागे सारून त्यानंतर ही कारवाई आम्ही सुरू केलेली आहे.
ठीक आहे, thank you.